मला आठवतं, मागच्या वर्षी प्रत्येक गावामध्ये विराट प्रतिष्ठानचे अतिशय भव्य असे कार्यक्रम झाले आणि या कार्यक्रमाचं एक निमित्त असतं की सगळ्या समाज बांधवांना एकत्रित आणून हा जो एकोपा आपण कायम ठेवण्यामध्ये यशस्वी झालो. माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली शिर्डी विधानसभेमध्ये, शिर्डी शहरामध्ये कुठल्याही प्रकारे आपण जातीय तणाव होऊ दिला नाही. याच्यामधलं सगळ्यात यश समोर बसलेल्या तमाम समाज बांधवांचा आहे.
शिर्डीतील विराट प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त भव्य मंडप टाकत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौकात युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्यासह शिर्डीतील विविध मान्यवरांच्या उपस्थितीत अभिवादन सोहळा संपन्न झाला. विराट प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष प्रदीप भाऊ सरोदे यांच्या मार्गदर्शनाखाली निलेश सरोदे आणि मित्रमंडळाने विविध कार्यक्रमांचं आयोजन करत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्साहात साजरी केली. या जयंती सोहळ्यासाठी डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी आवर्जून हजेरी लावत विराट प्रतिष्ठानच्या कार्याचं कौतुक करत समाज बांधवांना जयंतीनिमित्त शुभेच्छा दिल्या. तर शिर्डी शहरातील सर्व राजकीय, सामाजिक क्षेत्रात कार्यरत मान्यवरांनी हजेरी लावत साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्तानं अभिवादन केलंय.
सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा जय. लहूजी.
विराट प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित असलेल्या साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सन्मान्य गोपीनाथ बापू, माननीय भैया, माननीय रवी तात्या, माननीय प्रदीपजी सरोदे, माननीय निलेशदादा कोते, माननीय ताराभाऊ, माननीय छोटे बापू, S9चे आमचे सागरजी सावकारे, तू नाव घेते का गणू? साईराज, निलेश, माझे सहकारी निलेशजी सरोदे, आलेले तमाम शिर्डी येथील आमच्या माता भगिनीच्या उत्साहामध्ये प्रत्येक गावामध्ये साजरा करण्याचा एक मानस निलेश आणि त्याच्या सर्व सहकार्यांनी घेतला. मला आठवतं, मागच्या वर्षी प्रत्येक गावामध्ये विराट प्रतिष्ठानचे अतिशय भव्य असे कार्यक्रम झाले आणि या कार्यक्रमाचं एक निमित्त असतं की सगळ्या समाज बांधवांना एकत्रित आणून हा जो एकोपा आपण कायम ठेवण्यामध्ये यशस्वी झालो. माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली शिर्डी विधानसभेमध्ये, शिर्डी शहरामध्ये कुठल्याही प्रकारे आपण जातीय तणाव होऊ दिला नाही. याच्यामधलं सगळ्यात यश समोर बसलेल्या तमाम समाज बांधवांचा आहे. जेव्हा एकोपा असतो आणि जेव्हा एक विचारधारा असते, त्या विचारधारेला कोणीही तडा देऊ शकत नाही.
शिर्डी साईबाबांच्या या पावन भूमीमध्ये आपण ही शिकवण घेऊन एकत्रितपणे वाढत चाललेलो आहोत. मला खरंच आनंद वाटतो सगळ्या समाजामधल्या आमच्या युवकांचं की सगळ्यांनी पक्ष बाजूला ठेवून कधीही कुठल्याही वादामध्ये जातीय रंग येऊ दिला नाही आणि हेच आपल्याला पुढचे 50 वर्षे टिकवायचं तर शिर्डी टिकेल. ही भूमिका आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या निमित्ताने आणि यांच्या सर्व सहकाऱ्यांचा विराट प्रतिष्ठानचं बांधणं होतं की हा जो चौक आहे या ठिकाणी या चौकाला वस्ताद लहुजी वस्तादांचं नाव या चौकाला मिळावं अशा प्रकारे जी मानसिकता या ठिकाणी सांगतो की आपण या चौकाला लहुजी वस्तादांचं नाव देण्याची घोषणा या ठिकाणी करतो आणि आपण शिर्डी नगरपंचायतीमध्ये या संदर्भाचा ठराव आपण लगेच पारित करूया. परत एकदा आपण सर्वजण बऱ्याच वेळापासून थांबलात. खरं कार्यक्रम सकाळचा होता, त्याच्यानंतर संध्याकाळचा झाला, मला यायला उशीर झाला. आज साहित्यरत्न पारायणाची मिरवणूक देखील होती, त्याच्यामध्ये सहभागी झालो, 1-2 तास तिकडे गेले आणि म्हणून आपण सर्व बऱ्याच वेळापासून थांबून राहिला, त्याबद्दल आपली सगळ्यांची मी माफी मागतो. हेच प्रेम, हेच आशीर्वाद आपण सर्वजण विखे हा चला ठीक आहे. समाज मंदिर एक आपण अनेक वर्षाचं प्रलंबित होतं, ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने एक समाज मंदिर तयार केलं. आता लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या नावाने समाज मंदिर आपण शिर्डीवर तयार. समाज मंदिराचा उपयोग फक्त चांगला करा. समाज मंदिर ज्या महामानवांच्या नावाने बनवले जातात त्या महामानवांच्या कार्यकिर्दीला शोभेल असंच कार्य सगळ्या युवकांनी घ्यावं, करावं आणि शिर्डीचे युवक ते करतील हा विश्वास मला आहे. परत एकदा आपण सर्वजण आलात, सगळ्या माता भगिनींचे आणि युवकांचे मनापासून आभार. कार्यक्रमाला उशीर झाल्याबद्दल परत एकदा मी आपली सगळ्यांची माफी मागतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठेजी यांची 105वी जयंतीनिमित्त निलेश भाऊ सरोदे यांनी जी जयंती उत्सव साजरा केला त्याबद्दल सर्व शिर्डीकरांच्या वतीने त्यांचे खूप खूप आभार मानतो व सर्व समाज बांधवांना, शिर्डीतील नागरिकांना, ग्रामस्थांना याच्या शुभेच्छा देतो.
आज शिर्डीमध्ये विराट प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती या ठिकाणी साजरी होत आहे. माननीय प्रदीप भाऊ सरोदे व निलेश भाऊ सरोदे यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य दिव्य स्वरूपात या ठिकाणी आज जयंती साजरी होत आहे. मी सर्व शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने आणि विराट प्रतिष्ठानच्या वतीने सर्व समाज बांधवांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो.
साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची आज 105वी जयंती विराट प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष माननीय प्रदीप भाऊ सरोदे आणि निलेश भाऊ सरोदे यांच्या नेतृत्वाखाली आज अभिवादनाचा कार्यक्रम या ठिकाणी झाला. या अभिवादनाच्या कार्यक्रमाला जिल्ह्याचे नेते माननीय सुजयदादा विखे पाटील आणि शिर्डीकरांचे जे काही सर्व प्रमुख नेते आहेत, हे सर्व नेते मंडळी आज या ठिकाणी उपस्थित होते. खऱ्या अर्थाने ही 105वी जयंती साजरी होत असताना उपेक्षितांचे प्रश्न खऱ्या अर्थाने अण्णाभाऊ साठेंनी आपल्या लेखणीच्या माध्यमातून इथल्या व्यवस्थेसमोर या ठिकाणी मांडलेले आहेत. आणि म्हणून हा आजचा दिवस इतका महत्वाचा आहे की 15 ऑगस्टला ज्यावेळेस आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं होतं, त्याच्यानंतर अण्णाभाऊ साठेंनी 16 ऑगस्टला विधान भवनावर मोर्चा काढला आणि सांगितलं की ये आजादी झूठी है, देश की जनता भूखी है. म्हणजे फक्त स्वातंत्र्य हे फक्त कागदोपत्री मिळालेलं आहे, परंतु माणसाला, इथल्या देशातल्या राहणाऱ्या नागरिकांना स्वातंत्र्य मिळालं नाही. अशा प्रकारची भूमिका घेऊन अण्णाभाऊ साठेंनी काम केलेलं आहे. आणि म्हणून अशा या अण्णाभाऊ महापुरुषाच्या जयंतीच्या निमित्ताने आज या शिर्डीकराच्या वतीने आणि प्रदीप भाऊ सरोदे आणि विराट प्रतिष्ठानच्या माध्यमातून जे आज नियोजन झालंय, खऱ्या अर्थाने एक चांगलं नियोजन आज या ठिकाणी झालेलं आहे. सर्व मान्यवरांनी या ठिकाणी आपली उपस्थिती दाखवून सर्वजण या ठिकाणी या अभिवादनाच्या कार्यक्रमाला हजर राहिले, त्याबद्दल विराट प्रतिष्ठानच्या वतीने आणि प्रदीप भाऊ सरोदे यांच्या वतीने मी सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो, थांबतो. जय लहुजी.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! साईच्छा डेव्हलपर्स आपल्या स्वप्नातील घराला प्रत्यक्षात उतरविण्यासाठी घेऊन आले आहे शिर्डी जवळील निसर्गरम्य वातावरणात येलो झोन मधील प्लॉट. नगर मनमाड रोड पासून अवघ्या 200 फुटांच्या अंतरावर, साईबाबा मंदिर, बस स्टँड 5 मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज, प्रशस्त रस्ते, बांधकामासाठी सुयोग्य जागा, जलद विकसित होणारा निसर्गरम्य परिसर. ठिकाण डीमार्ट मॉल जवळ, शिर्डी साकुरी शिवरस्ता, शिर्डी. संपर्क श्री शुभम वेणुनाथ गोंदकर पाटील, मोबाईल क्रमांक 9767066685.